प्रत्येकाच्या आयुष्यात एक वळण असं येतं जेव्हा पालक आणि मुलांमध्ये भूमिकांची अदलाबदल होऊ लागते. तुम्ही दशकं मुलांच्या संगोपनात घालवली, त्यांना सांभाळले, त्यांना योग्य मार्ग दाखवला, आपल्या स्वप्नांना बाजूला ठेवून त्यांच्यासाठी बलिदान दिले. पण मग एक दिवस तुम्हाला जाणवते की काहीतरी बदललं आहे. कदाचित आता ते तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, कदाचित ते तुमच्या मताला महत्त्व देत नाहीत, किंवा कदाचित ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसे की तुम्ही काही ओझे आहात. आणि हे खूप दुःख देणारं असतं. जर तुमची मुले तुम्हाला त्या सन्मानाने पाहत नाहीत ज्याचे तुम्ही हकदार आहात, तर ते या गोष्टीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो, राग देखील येऊ शकतो. तुम्ही कदाचित त्यांना आठवण करून द्यायची इच्छा ठेवता की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केलं आहे ते सर्वेच वर्ष जेव्हा तुम्ही नेहमी त्यांना प्रथम स्थान दिले. पण सत्य आहे की सत्य हे आहे की रागाने काही बदलणार नाही, उलट रागाने गोष्टी आणखी बिघडतात. त्याच्याऐवजी एक दुसरा मार्ग आहे, एक असा मार्ग ज्यायोगे तुम्ही व वादविवाद न करता, नाराजी न करता आणि भांडण न करता पुन्हा सन्मान मान सन्मान प्राप्त करू शकता. आज मी तुमच्यासोबत सहा असे मार्ग शेअर करणार आहे जे तुम्ही स्वीकारू शकता जेव्हा मुले तुमची किंमत करत नाही, सन्मान देत नाहीत. हे बदल छोटे वाटू शकतात, पण त्याचा प्रभाव खूप खोल असतो. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात, पण जर तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिलात तर तुम्ही ना नक्की जाणून घ्याल की तक्रार न करता देखील तुम्ही पुन्हा तुमच्या मुलांच्या नजरेत सन्मानित आणि मौल्यवान स्थान मिळवू शकता. तर चला सुरू करूया. पहिला मार्ग मित्रांनो, मुलांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा. म्हणजेच मुलांनी आपल्यासमोर ठेवलेल्या प्रत्येक परिस्थितीला स्वीकारणे. वय वय वाढत असताना पालक जे सर्वात मोठी चूक करतात ते म्हणजे ते आपल्या मुलांना खुश करण्यासाठी स्वतःला विसरून जातात. कदाचित तुम्ही देखील स्वतःला असे करताना पाहिले असेल. तुम्ही प्रत्येक वेळी त्यांच्या मर्जीप्रमाणे स्वतःला बदलता, ओ म्हणता तेव्हा पण जेव्हा मन नाही म्हणतं. तुमचं आरोग्य आणि गरजांना त्यांच्यापुढे कमी प्राधान्य देता, फक्त या आशेने की कदाचित असे केल्याने ते तुम्हाला अधिक स्वीकारतील, अधिक समजून घेतील. पण मित्रांनो, कटू सत्य हे आहे जिथे की तुम्ही त्यांच्या मागे धावता, जिथे की ते तुमचा सन्मान कमी करू लागतात. सन्मान आत्मबलिदानाने मिळत नाही, सन्मान आत्मसन्मानाने मिळतो. जर तुम्ही प्रत्येक वेळी झुकता, प्रत्येक वेळी गप्प बसता, तर तुम्ही त्यांना हेच शिकवत आहात की तुमच्या भावना कमी महत्त्वाच्या आहेत. आणि जेव्हा ही धारणा तयार होते तेव्हा त्यांना तुमच्याकडे दुर्लक्ष करणं सोपं वाटतं. मी एका महिलेला ओळखते, लताबाई, ज्या त्यांच्या काळात खूप सशक्त आणि स्वावलंबी होत्या. पण जसजशा त्या वृद्ध झाल्या त्यांनी त्यांनी त्यांच्या मुलांना प्रत्येक निर्णयाचं नियंत्रण देऊन टाकले.
त्या त्यांनी त्यांची दिनचर्या त्यांच्या गरजेनुसार बदलत स्वतःचे मत ठेवत नसत. इथपर्यंत की जेव्हा त्यांच्याशी वाईट वागणूक केली जात होती तेव्हाही त्यांनी एकदा मला सांगितले, माझी फक्त हीच इच्छा आहे की कुटुंब एकत्रितपणाने राहावे. पण झालं काय? त्यांच्या मुलांना त्यांची किंमत राहिली नाही. त्यांना वाटत होते की आई प्रत्येक वेळी माफ करेल, प्रत्येक गोष्ट मान कर मान्य करेल, काही बोलणार नाही. लताबाई विचार करत होत्या की त्या शांतता टिकवून ठेवत आहेत, पण प्रत्यक्षात त्या हळूहळू स्वतःचा आवाज गमावत होत्या. जर तुमची मुले तुमचा सन्मान करत नाहीत तर पहिला टप्पा हा नाही की तुम्ही जोरात मागणी करा, तर हा आहे की तुम्ही स्वतःला दाखवा की तुम्हाला त्यांच्या स्वीकृतीची गरज नाही. सीमारेषा ठरवा, गरज पडल्यास नाही म्हणायला शिका, स्वतःचे मत स्पष्टपणे मांडा, अगदी त्यांना ते आवडले नाही तरीही. कारण ज्या दिवशी तुम्ही तुम स्वतःचा सन्मान करायला सुरुवात कराल त्याच दिवशी ते तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहायला लागतील आणि हळूहळू तोच सन्मान परत येईल. दुसरा मार्ग, वाद करू नका, उदाहरण बना. जेव्हा तुमची मुले तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुम्हाला मध्येच थांबवतात किंवा तुमच्याशी अपमानजनक वागतात, तेव्हा सर्वप्रथम प्रतिक्रिया हीच असते, वाद करणे. त्यांना आठवण करून देणे की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केले, किंवा जोर देऊन सांगणे की आता माझंही ऐक. पण मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगते जी वर्षानुवर्ष चिडचिड वाचवू शकते. वाद कधी उपयोगी पडत नाही. जरा विचार करा, आत्तापर्यंत तुम्ही कधी कोणासोबत वाद करून सन्मान मिळवला आहे का? सन्मान शब्दामुळे मिळत नाही, सन्मान तुमच्या उपस्थितीमुळे मिळतो, तुमच्या स्वभावामुळे मिळतो. आणि यामुळे मिळतं की जेव्हा कोणी तुम्हाला काही विचारतो तेव्हा तुम्ही कसे उत्तर देता. जर तुम्ही वाईट वागणुकीला रागाने उत्तर देता तर तुम्ही तेच सिद्ध करत आहात जे ते मानतात की त्यांच्या हातात तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद आहे. मी एका व्यक्तीला ओळखतो, सदाशिवराव, एक निवृत्त शिक्षक. त्यांच्या जीवनात त्यांनी आत्मविश्वासाने वर्ग चालवला होता, पण त्यांच्या घरी मोठ्या मुला झालेल्या मुलांनी त्यांना दुर्लक्षित करायला सुरुवात केली होती. त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले जाई, त्यांच्या चिंतेचा उपहास केला जाई आणि जेव्हा ते काही समजवण्याचा प्रयत्न करत तेव्हा त्यांना हलक्यात घेतले जाई. सुरुवातीला त्यांनी प्रत्युत्तर दिले, वाद घातला, आपली गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण जितके जास्त ते बोलले तितकाच विषय बिघडत गेला. मग एक दिवस त्यांनी काही बदल करण्याचा निर्णय घेतला. आता ते वाद वाद करत नसत, ते लक्षपूर्वक ऐकत असत. त्यांनी सन्मान मिळवण्याचा प्रयत्न करणे थांबवले आणि स्वतःला असे सादर करायला सुरुवात केली जसे ते आधीपासूनच सन्मानाचे हकदार आहेत. ते शांत आवाजात बोलत, शहाणपणाने हारजीत यांच्या भावनेशिवाय हळूहळू त्यांच्या मुलांची दृष्टी बदलू लागली. आता ते त्यांना एका अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागले जे स्वीकारी स्वीकाराचा भी भिकारी नाही, ज्याला काही सिद्ध करण्याची गरज नाही, जो स्वतःमध्येच ताकदवान आणि प्रतिष्ठेचे उदाहरण आहे.
जर तुमची मुले तुमचा सन्मान करत नसतील तर त्यांना कधी हे दाखवू नका की तुम्ही त्यांची भीक मागत आहात, तर त्यांना तुमच्या वागणुकीने दाखवा की सन्मान कसा असतो. स्वतःला प्रतिष्ठेसह ठेवून, आत्मविश्वासाने बोलून आणि सर्वात म्हणजे सर्वात महत्त्वाचे म्हणजे कधीही त्यांच्या स्तरापर्यंत न घसरता. कारण जेव्हा तुम्ही शांततेने तुमच्या स्थानांवर ठाम राहता तेव्हा ते जाणवतात आणि वेळोवेळी तेही तोच मार्ग स्वीकारायला लागतात. तिसरा मार्ग, भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर अवलंबून राहणं सोडून द्या. वय वाढल्यावर शिकण्यासारखा सर्वात कठीण धड्यांपैकी एक म्हणजे हे की तुम्ही तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलांवर अवलंबून राहू शकत नाही. तुम्ही त्यांच्यावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसेच प्रेम करतील, सन्मान देतील. पण जसे ते जाणवू लागतात की तुम्हाला तुमचे मूल्य समजण्यासाठी त्यांची गरज आहे, तसा नात्यांचा समतोल बदलतो. सत्य हे आहे की लोक, अगदी आपली मुले देखील, अशा लोकांचा सन्मान करतात जे भावनिकदृष्ट्या स्वावलंबी असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून मान्यता, प्रेम किंवा लक्ष याची अपेक्षा करता तेव्हा ते एक ओझे बनून बसतात आणि आभार मानण्याऐवजी ते दबाव अनुभवू लागतात. ते दूर जाऊ लागतात, तुमच्याशी असहिष्णुता किंवा चिडचिडीने वागू लागतात. आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या मागे धाव धावता तितकेच कमी ते तुम्हाला सहजतेने स्वीकारतात. मी एका महिलेला ओळखते. ती रुक्मिणीबाई एक दयाळू आणि समर्पित आई आहे. त्यांनी आपले सर्व काही मुलांसाठी समर्पित केले होते. पण जसं जसं मुले मोठी झाली आणि त्यांच्या जीवनात व्यस्त झाली, रुक्मिणीबाई स्वतःला दररोज फोनजवळ बसलेली सापडत, फक्त या अपेक्षेने की कधीतरी एखादं मूल फोन करेल. जेव्हा फोन येत नसे तेव्हा त्या स्वतः फोन करीत. बरेचदा गरजेपेक्षा जास्त, प्रत्येक वेळी असेच म्हणत, तुमची आठवण, खूप आठवण येते, काश तुम्ही भेटायला आले असता. आता पूर्वीसारखे दिवस राहिले नाहीत. पण त्यामुळे मुले जवळ येण्याऐवजी अधिक दूर जाऊ लागली. त्यांचे फोन कॉल प्रेमाचे नव्हते तर एक जबाबदारीसारखे वाटू लागले. मग एक दिवस रुक्मिणीबाई यांनी काही बदललं. त्यांनी वाट पाहणं थांबवलं. त्यांनी आधी फोन करणं बंद केलं. आता त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. स्वतः नवीन छंद जोपासले, मैत्रिणींसोबत बाहेर फिरू लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी स्वतःच्या आनंदाला स्वतः मिठी मारायला शिकवले. आणि मग काहीतरी आश्चर्यकारक घडले. मुलांनी स्वतः फोन करायला सुरुवात केली. त्यांना वेळेची किंमत कळू लागली. आता त्यांना त्यांच्या आईमध्ये अशी व्यक्ती दिसायला लागली जिने स्वतःची स्वतंत्र दुनिया निर्माण केली आहे. इथे धडा साधा आणि सोपा आहे. जितकी कमी तुम्ही तुमच्या मुलांकडून ही अपेक्षा कराल की ते तुम्हाला महत्त्वाचं वाटून देतील, तितकेच अधिक ते तुमच्या अस्तित्वाला महत्त्व देतील. जेव्हा तुम्ही त्यांना हे दाखवता की तुम्ही एकटेही ठामपणे उभे राहू शकता, तेव्हा ते तुमचा सन्मान केवळ कर्तव्यासाठी नाही तर खरीच खरी प्रशंसा म्हणून करायला लागतात.
चौथा मार्ग, सीमा ठरवा आणि त्यांचे पालन करा. मुले पालकांचा सन्मान करणं सोडतात त्याचे एक मोठं कारण म्हणजे पालक त्यांना तसे करू देतात. जर तुम्ही तुमच्या मुलांना ही परवानगी देता की ते तुमच्याशी अपमानास्पद पद्धतीने बोलतील, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील किंवा हे जाणून देतील की तुमचा वेळ आणि तुमच्या भावना महत्त्वाच्या नाहीत, तर ते पुन्हा पुन्हा असेच करतील. याचा अर्थ असा आहे असा नाही की ते वाईट माणसं आहेत, तर सत्य हे आहे की लोक, विशेषतः कुटुंबातील सदस्य, तुम्हाला तशीच वागणूक देतात जसे तुम्ही त्यांना करू देता. सीमा ठरवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मुलांशी नातं तोडावं किंवा भांडावं. याचा अर्थ आहे शांततेने आणि आत्मसन्मानाने हे ठरवणं की तुम्ही कोणत्या प्रकारची वागणूक स्वीकाराल आणि कोणती नाही. आणि याहूनही महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कुणी सीमा ओलांडतो तेव्हा तुम्ही ते दुर्लक्ष करू नका, तर स्पष्टपणे तुमचं म्हणणं मांडा. मला एका सज्जनाची गोष्ट आठवते. प्रभाकर, एक निवृत्त व्यापारी. त्यांनी आयुष्यभर शिस्त आणि आत्मविश्वासाने कंपनी चालवली होती. पण जेव्हा त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांचा विषय येई तेव्हा ते संकोच करीत. मुले त्यांचे बोलणं तोडत, त्यांच्या चिंतेची थट्टा करीत, इथपर्यंत की त्यांच्या जगण्याची पद्धतीची टीका करीत करत होते. सुरुवातीला प्रभाकर हे सगळं सहन करत राहिले. त्यांनी स्वतःला सांगितले, यावर वाद योग्य नाही. पण वेळ जसा गेला त्यांना जाणवले की प्रत्येक वेळी जेव्हा ते गप्प बसतात तेव्हा ते त्यांच्या मुलांना शिकवत आहेत की असे वागणे स्वीकार्य आहे. एक दिवस त्यांनी आपला दृष्टिकोन बदलला. जेव्हा तुमचा मुलगा त्यांचे बोलणं तोडू लागला तेव्हा त्यांनी शांत स्वरात सांगितलं, तेव्हाच बोलेन जेव्हा तुम्ही ऐकण्यासाठी तयार असाल. जेव्हा त्यांच्या मुलीने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले तेव्हा त्यांनी सांगितलं, तुम्ही माझ्याशी सहमत नसाल तरी चालेल, पण सन्मान गरजेचा आहे. आणि जेव्हा दोघांनी पुन्हा पुन्हा सीमारेषा ओलांडल्या तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले, जर तुम्ही मला मूलभूत सन्मान देऊ शकत नाही तर मी तुमच्यासोबत वेळ घालवणार नाही. आणि मग काय झालं? सुरुवातीला मुलांनी विरोध केला, पण हळूहळू त्यांना समजलं की वडील आता मागे हटणार नाहीत. आता त्यांना त्यांच्या वडिलांमध्ये असा व्यक्ती दिसू लागला जो स्वतःला महत्त्व देतो, जो सन्मान मागत नाही तर सन्मान जिंकतो. जर तुमची मुले तुम्हाला सन्मान देत नाही तर स्वतःला हा प्रश्न विचारा, तुम्ही त्यांना तसे करू देत आहात का? कारण जर तुम्ही सीमा ठरवली नाही तर तुमच्यासाठी कोणी दुसरा ती ठरवणार नाही. आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहणार नाही तर जगही तुम्हाला गांभीर्याने कधीच घेणार नाही. पाचवा मार्ग, जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा देणं थांबवा. सन्मान गमावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणे जे त्याची कदर करत नाहीत. आणि पालक म्हणून आपण हे अनेकदा करतो. आपण विचार न करता आपला वेळ देतो, आपली ऊर्जा लावतो, भावनिक आणि आर्थिक मदत करतो, इथपर्यंत की जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाहीत, जेव्हा आपले परिश्रम सामान्य मानले जातात किंवा जेव्हा आपल्याकडे केवळ अधिकाराच्या नजरेत पाहिले जाते. पण सत्य हे आहे जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा देता आणि तो त्याची कदर करत नाही, तेव्हा तुमचे ना प्रेम वाढते ना सन्मान. उलट तुमच्या अपेक्षा वाढत जातात. हळूहळू ते तुमच्या उदारतेला किंमत न देता हक्क मानायला लागतात. आणि जेव्हा तुम्ही थांबता तेव्हा त्यांना कृतज्ञता वाटत नाही, उलट गोंधळ आणि नाराजी वाटते. मी एका सज्जनाला ओळखते, हरिभाऊजी. असे वडील जे नेहमीच त्यांच्या मुलांसाठी उदार राहिले. जेव्हा जेव्हा मुलांना गरज भासली तेव्हा त्यांनी आर्थिक मदत केली. आपले काम सोडून प्रत्येक वेळी मदतीसाठी धावले. इथपर्यंत की स्वतःच्या जीवनाच्या दिन दिनक्रमही त्यांच्या अनुकूल बनवला. पण बदल्यात काय मिळालं? आभार नाहीत तर तक्रारी. मुलांनी त्यांना मदतनीस नाही तर नेहमी उपलब्ध असलेला व्यक्ती मानलं. आणि जेव्हा एक दिवस हरिभाऊजींनी स्वतःला मदतीची गरज पडली तेव्हा मुले व्यस्त होती. मग एक दिवस त्यांनी बदल केला, स्वतःमध्ये बदल केला. त्यांनी आपल्या सीमा ठरवल्या. आता ते प्रत्येक वेळी विनंती न करता मदत करत नव्हते. आणि सर्वात महत्त्वाचं, आता गरज पडल्यावर नाही म्हणू लागले. सुरुवातीला मुलांना हा बदल समजला नाही. त्यांना वाटलं की बाबा आधीप्रमाणे का नाही राहिले. पण हळूहळू काहीतरी बदलू लागलं. आता मुलांना वेळ द्यायला सुरुवात केली त्यांनी. त्यांच्या मदतीचे कौतुक करायला सुरुवात केली. कारण आता त्यांना जाणवू लागलं की वडिलांची उदारता अनंत नाही, ती एक भेट आहे, हमी नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुले तुमच्या वेळेचा, प्रयत्नांचा किंवा दयाळूपणाचा सन्मान करत नाही, मान देत नाही, तर एक पाऊल मागे घ्या. स्वतःला विचारा, तुम्ही गरजेपेक्षा जास्त देत आहात का? आणि जर हो, तर विचार करा, जर तुम्ही देणं थांबवलं तर काय होईल? कारण जेव्हा तुम्ही हे शिकवतात की तुमची उदारता सन्मानाशी जोडलेली आहे, तेव्हा लोकही त्याकडे तशाच दृष्टिकोनाने पाहू लागतात. सहावा टप्पा, तुमचं जग फक्त मुलांच्या भोवतीच गुंफू नका. जर तुम्हाला पुन्हा तुमच्या मुलांचा सन्मान मिळवायचा असेल तर सर्वात प्रभावी उपायांपैकी हा एक आहे, त्यांना हे दाखवणं की तुमचा आनंद फक्त त्यांच्याभोवती फिरत नाही. पालक म्हणून आपण आपल्या मुलांना प्राधान्य देणं स्वाभाविक आहे. त्यांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवणेही स्वाभाविक आहे. पण जसजसं वय वाढत जातं तसा हा समतोल बदलू लागतो. आणि जर तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त मुलांनाच सर्व काही मानून घालवलं असेल तर ते हळूहळू तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांच्याकडे स्वतःसाठी काहीच शिल्लक नाही. लोक त्यांचाच सन्मान करतात, मान देतात ज्यांच्याकडे स्वतःचा हेतू असतो, स्वतःच्या आवडी असतात आणि जे स्वतःमध्ये समाधानी राहू शकतात. जर तुमची मुलं हे जाणू लागली की तुम्ही त्यांना म तुमच्या मनोरंजनासाठी, ओळखींसाठी किंवा जीवनाच्या अर्थासाठी आवश्यक मानता, तर त्यांना गुदमरल्यासारखं वाटू लागते. आणि कधीकधी ते तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांचं स्वतंत्र अस्तित्व नाही.
मी एका महिलेला ओळखते, जानकीजी, ज्यांचं वय अठ्ठ्याहत्तर वर्ष होतं आणि त्या विधवा होत्या. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपली सगळी ऊर्जा मुलांमध्ये गुंतवली. सतत त्यांना फोन करणं, न विचारता सल्ला देणं आणि ही अपेक्षा ठेवणं की मुले ते रिकामेपणा भरून काढतील जो पतीच्या जाण्यामुळे झाला होता. पण त्यामुळे मुले जवळ येण्याऐवजी आणखी दूर जाऊ लागली. भेटी कमी झाल्या, फोनवरील संभाषणं लहान झाली आणि जानकीजींना अधिकपेक्षा अधिक एकटं वाटू लागलं. मग त्यांनी एक निर्णय घेतला. त्या एका पुस्तक समूहात सहभागी झाल्या, मैत्रिणींसोबत प्रवासाला जाऊ लागल्या, त्यांच्या परिसराच्या सामुदायिक केंद्रात जाऊ लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांनी त्यांच्या आयुष्याचं केंद्रबिंदू मुलांना थांबवणं ब मुलांना बनवणं थांबवलं. आणि मग काहीतरी चमत्कारिक घडलं. मुले स्वतःहून त्यांच्याशी संपर्क साधू लागली, जाणून घ्यायला लागली की आई काय करते नक्की. त्यांना त्यांची स्वावलंबशीलता स्वावलंबनशीलता प्रेरणादायी वाटू लागली. त्यांनी त्यांच्याकडे पुन्हा सन्मानाने, मानाने पाहायला सुरुवात केली. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची मुले तुमचा सन्मान करत नाही, तर स्वतःला हा प्रश्न विचारा, ते तुम्हाला एका संपूर्ण उद्दिष्टपूर्ण जीवन जगणाऱ्या व्यक्तीप्रमाणे पाहतात का, की फक्त त्यांच्या लक्षाची वाट पाहणाऱ्या व्यक्तीप्रमाणे? कारण जेव्हा तुम्ही त्यांना दाखवता की तुम्ही फक्त जिवंत नाही आहात, तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगत आहात, तेव्हा तेही तुम्हाला संपूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहायला लागतात. आपल्या मुलांकडून सन्मान जबरदस्तीने मिळवता येत नाही. सन्मान मिळवतो तो हे दाखवून तुम्ही कोण आहात, तुम्ही कसे जगता आणि तुम्ही काय सहन करता. जर तुमची मुले आता कमी काळजी घेतात किंवा कमी लक्ष देतात किंवा कमी सन्मान दाखवतात, तर तुमची ऊर्जा रागात वाया घालवू नका. त्याऐवजी तुमचा दृष्टिकोन बदला. त्यांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा. कारण जिथे की तुम्ही कमी जिथे की कमी तुम्ही ती इच्छा कराल, तितक्या सहजतेने ते तुम्हाला मिळेल. स्वतः उदाहरण बना, कारण तुमची प्रतिष्ठा तुमच्या आवाजापेक्षा अधिक बोलते. भावनिक अवलंबितता सोडा, कारण जितके तुम्ही आत्मनिर्भर व्हाल, तितकेच ते तुमच्या उपस्थितीची अधिक कदर करतील. सीमा ठरवा, कारण लोक तसेच वागतात जसे तुम्ही त्यांना परवानगी देता. बिना कदर मिळवता देणे थांबवा, कारण जेव्हा उदारतेला अधिकार समजले जाऊ लागते, तेव्हा तिचे मूल्य हरवते. आणि सर्वात महत्त्वाचे, तुमचे स्वतःचे स्वतंत्र असं जीवन घडवा, कारण लोक त्यांचाच मान करतात, सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा उद्देश, स्वतःचा आनंद आणि स्वतःची ओळख असते. जर तुम्ही हा बदल केलात, तुमच्या आयुष्यात जर अशा प्रकारचा बदल केलात, तर एक चमत्कारिक गोष्ट घडेल. तुमचे मुले तुम्हाला एका नवीन नजरेने पाहू लागतील. आता तुम्ही त्यांना वाटणार नाही की तुम्ही कोणाच्या प्रतीक्षेत बसलेले वृद्ध आहात.
तर असे व्यक्ती दिसाल जे स्वतःच्या प्रतिष्ठेने स्वतःचा मान सन्मान मिळवतात आणि हळूहळू तोच सन्मान परत तुमच्याकडे येईल. बाकी तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजच्या एकदा वे गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे तेही नक्की कळवून कळवा. आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.